अच्छा.
येऊन.
मग या गारगोटी म्हणजे तुम्ही मूळचे पाटणचे आहात.
होय.
तुमचं एम बी बी एस झाल्यानंतर तुम्ही गारगोटीमध्ये जे स्थिरावलात, तर तुम्ही पहिले मेडिकल ऑफिसर होता आणि तिथून मग खाजगी प्रॅक्टिस सुरू केलं.
बरोबर.
या आता तुम्ही गारगोटीकर झालात असं म्हणायला हरकत नाही, नाही का?
होय होय.
आता मला सांगा, गारगोटी हा सामाजिकरित्या अत्यंत जागृत आणि जिवंत असा पुरोगामी विचाराचा तालुका आहे. तर या तालुक्यामध्ये तुम्ही तुमचा पिंडही यामध्ये आल्यानंतर बदलला का मूळचाच तुमचा पिंड पुरोगामी विचारांचा आहे?
नाही, मूळचाच पिंड पुरोगामी विचाराचा आहे, कारण पहिल्यापासून आईबाबांनी मला चांगलं वाचन करायची सवय लावली. विशेषतः मी आठवीला असताना फकीरा कादंबरी वाचल्यानंतर, अण्णाभाऊ साठेंची फकीरा कादंबरी वाचल्यानंतर जास्त मला त्याचं हे जाणवलं, म्हणजे त्यामुळं त्या वाचनाकडे जास्त ओढ लागली आणि वाचनानंतर मी पुरोगामी विचारांच्याकडं, त्यानंतर डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या संपर्कात आल्यानंतर अंधश्रद्धा निर्मूलन आणि त्यानंतर इतर चळवळींमध्ये मला त्याच्यामध्ये पुरोगामी विचारांचा माझ्यावर पगडा बसला.
म्हणजे साधारणपणे महाराष्ट्रामध्ये जे पुरोगामी विचारवंत आहेत त्यातले कोणत्या विचारवंतांच्या कॉन्टॅक्टमध्ये तुम्ही आला?
अगदी सुरुवातीला कॉलेजला असताना मी डॉक्टर बाबा आढावांचा एक केडर कॅम्प केला होता.
बर.
त्यानंतर मग कॉलेजमध्ये कॉलेज झाल्यानंतर एम बी बी एस झाल्यानंतर डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीशी मी जोडलो गेलो. त्यानंतर अगदी नंतरच्या काळामध्ये अण्णा हजारे यांच्याकडे जाऊन आम्ही एक चूक केली, ती एक मोठी चूक झाली, पण डॉक्टर भारत पाटणकर यांच्या विद्रोही सांस्कृतिक चळवळीशी मी जोडलो गेलो. त्याचबरोबर कॉम्रेड धनाजी गुरव या सगळ्यांच्या संपर्कात आलो. इतरही चळवळींमध्ये म्हणजे मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड ह्याच्याशी मी जोडलो गेलो. अशा विविध म्हणजे च चळवळी ज्या पुरोगामी चळवळी होत्या त्यांच्याशी मी पहिल्यापासून जोडलो गेलो.
म्हणजे ही जी तुम्ही नावं सांगितलीत, हा एक पुरोगामी विचारांचा महाराष्ट्रातला प्रवाह जर गृहीत धरला तर आता प्रवाहाच्या कुठल्या टोकाला तुम्ही आहे?
प्रवाहाच्या आता सध्या मी मराठा सेवा संघाच्या शाहीर परिषदेचा राज्याचा अध्यक्ष आहे. शाहिरीच्या माध्यमातून, गाण्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत मराठा सेवा संघाचे विचार म्हणजेच बहुजनांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवावं या उद्देशाने मी ह्या टप्प्यावर आता आलेलो आहे की जास्तीत जास्त लोकांच्यामध्ये प्रबोधन करणं या टप्प्यावर मी आज आहे.
मला आठवतं की कोल्हापूरला अंबाबाई मंदिरातील पुजारी हटावा आणि सरकारी पुजारी नेमा ही जी आम्ही चळवळ सुरू केली त्यामध्ये तुमचा, तुमच्या मिसेस डॉक्टर जयश्री चव्हाण यांचा संभाज ह्या सगळा खूप चांगला सहभाग होता.
होय
पुरुषोत्तम खेडेकर साहेबांचंही तुम्ही इथं त्यांची भाषणं ठेवली होती, त्यामुळं त्यांचे विचारही इथल्या लोकांना ऐकायला मिळाले.
होय
तर मला असं वाटतं की शमशुद्दीन मुश्रीफ साहेब असोत किंवा इथं हुतात्मा स्मारकाबद्दलची चळवळ असो, ह्या सगळ्यामध्ये तुम्ही भाग घेता.
होय बरोबर.
तर या भागामध्ये साधारणपणे जादूटोणा असो, अंधश्रद्धा असो, अजूनही किती पगडा आहे असं वाटतं तुम्हाला?
नाही, उलट अलीकडच्या काळामध्ये हा पगडा गेल्या दहा वर्षामध्ये विशेषतः हे बी जे पी सरकार आल्यापासून याला जाणून बुजून अंधश्रद्धेला खतपाणी घातलं जातं, म्हणजे टी व्हीच्या माध्यमातून असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल. उलट अंधश्रद्धा अलीकडच्या या दहा वर्षामध्ये वाढलेल्या अशा मला दिसतात.
म्हणजे त्या राष्ट्रीय सेवक संघाच्या विचारसरणीची जी भिडे आहेत त्या भिडेंनी वेंगुर्लमध्ये जे केंद्र स्थापन केलेलं आहे आर एस एसच्या विद्यार्थ्यांच्यासाठी, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही नाही हे ताबडतोब बंद करायला पाहिजे आणि तशी मागणी आम्ही तत्कालीन इथं इन्स पोलीस इन्स्पेक्टर डुबल साहेब ज्यावेळी होते ते डुबल साहेबांना आम्ही मागणी केली होती आणि डुबल साहेब स्वतः तिथं जाऊन पण आले होते. त्यांनी त्याला काही सूचना दिल्या होत्या, काही तक्रारी केल्या, त्यांच्याबद्दल ते ॲक्शन पण घेतली होती. त्यानंतर मात्र आता ते डुबल साहेब गेल्यानंतर ते चालू आहे आणि ते ताबडतोब बंद करायला पाहिजे, कारण तिथं मुस्लिमांच्याबद्दल मुलांच्यामध्ये, शाळा कॉलेजच्या मुलांच्यामध्ये मुस्लिमांच्याबद्दल चुकीची माहिती आणि त्यांच्याबद्दल द्वेष पसरवण्याचं काम या वेंगुर्लच्या केंद्रामध्ये होतं. त्यामुळे वेंगुर्लचं केंद्र ताबडतोब बंद करायला पाहिजे असं मला वाटतं.
ही तुमची परखड मतं आहेत डॉक्टर. आता दुसरा भाग असा होतो की एकंदर जे दहा बारा वर्षामध्ये चाललेलं आहे ते देशामध्ये जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये ही तेढ निर्माण करायचं चाललेलं आहे. अशा वेळेला तुम्ही पुरोगामी मंडळी करता काय?
नाही, आम्ही आता आपल्या सहकार्यानं आपण इथं जे रिलिजियस युनिटीचं आपलं जे व्यासपीठ इथं विचारपीठ निर्माण केलेलं आहे आपल्या हॉलमध्ये, त्याच्या माध्यमातून आपण विविध धर्मांचे आपण तिथं व्याख्याने घेतली, विविध धर्माच्या माहितीच्या लोकांच्या, म्हणजे विशेषतः जैन धर्म, लिंगायत धर्म, मुस्लिम धर्म, हिंदू धर्म या सगळ्या विविध धर्माच्या लोकांची आपण व्याख्याने घेऊन लोकांमध्ये प्रबोधन केलं. त्याचबरोबर आपण सगळ्या ज्या हिंदू मुस्लिम असू देत, बाकी जो एस सी एस टी समाज आहे, हे सगळे आपण भाऊ आहोत हे आम्ही आमच्या गाण्याच्या माध्यमातून पण सांगत असतो आणि इतर व्याख्यानांमधून विशेषतः अलीकडच्या काळामध्ये आम्ही निरंजन टकलेंचं पण व्याख्यान घेतलं होतं, त्यांनीसुद्धा अतिशय परखडपणे आपली मतं मांडली. आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर सरांचे विचार आम्ही लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतो. डॉक्टर भारत पाटणकरांचं सुद्धा समान जमीन समान पाणी वाटप ह्या बाबतीतच्या सुद्धा आम्ही प्रचार प्रसार करत आलेलो आहोत. तेव्हा विविध ह्या माझ्या म्हणजे ह्या चळवळीच्या माध्यमातून अनेक ह्या सगळ्या मोठ्या लोकांशी माझा संपर्क आला आणि त्यामुळं त्याचा माझ्या जडणघडणीत पण उपयोग झाला आणि आजच्या काळामध्ये सुद्धा आम्ही ते करत आहोत.
बरं, म्हणजे अंबाबाई उदेग अंबाबाई पुस्तक, स्वयंपुरोहित पुस्तक, केशवराव भोसलेंच्यावरचं हे हे सगळं जर बघितलं तर तुमच्या ह्या सगळ्या डाव्या विचारसरणीच्या माध्यमातून तुम्ही कार्यरत असताना, शाहिरीतून विचार मांडत असताना, पुस्तकं काढता, हे सगळं करत असताना तुम्हाला समाजामध्ये काही विशिष्ट वर्गाचा विरोध होतो का? आणि वैद्यकीय व्यवसाय आणि हे पुरोगामित्व ह्याची सांगड तुम्ही कशी घालता?
सांगड घालत असताना मला कधी तेवढा प्रॉब्लेम आला नाही, तरीसुद्धा हे जे विरोधी विचाराचे जे लोक आहेत आपल्या गावातले, तालुक्यातले किंवा राज्यातले किंवा कोल्हापूरचे, या लोकांच्या टार्गेटवर आम्ही आहे हे आम्हाला जाणवतं. कारण आमच्याबद्दल वारंवार बदनामी केली जाते, हे आमच्या कानावर येतं की आमच्या प्रोफेशनबद्दल खोटी माहिती सांगून पेशंट आमच्याकडे येऊ नये यासाठी काही प्रयत्न काही लोक जाणून बुजून प्रयत्न करतात. केशवराव भोसले यांचं पुस्तक काढण्यामागचा हेतू असा होता की ते एवढे मोठे बहुजन समाजातले, मराठा समाजातले कलाकार होते, ते लोकांसमोर आले नव्हते आणि त्यांच्याबद्दल माहिती जास्त उपलब्ध नव्हती. त्यासाठी आम्ही आपण मिळून हे पुस्तक काढलं आणि पुस्तक लोकांपर्यंत पोहोचलं याचा याचं समाधान आहे. आणि विशेषतः केशवराव भोसले हे सुद्धा पुरोगामी होते आणि अंधश्रद्धा विरोधी होते, ही त्या पुस्तकातून आपण जास्तपणे ठसवलेलं आहे. त्याचबरोबर अंबाबाईच्या आंदोलनामध्ये फार मोठ्या प्रमाणावर सर तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड आणि इतर संघटनांच्या माध्यमातून आपण ते आंदोलन यशस्वी केलं. त्याचा कायदा पारित झाला. अर्थात त्या कायद्याची अंमलबजावणी अजून झालेली नाही, त्यासाठी पण पुन्हा आंदोलन उभं राहील याची मला जाणीव आहे. त्यानंतर आपण त्या आंदोलनाचा पूर्ण एक डॉक्युमेंटेशन म्हणून ते पुस्तक अंबाबाईचं जे पुस्तक केलेलं आहे अंबाबाईच्या आंदोलनाचं, हे पुस्तकसुद्धा फार ते एक डॉक्युमेंटेशन असं झालं की त्याच्यात कायदा पण आपण घेतलेला आहे. आणि चळवळीच्या सुरुवातीपासून ज्या ज्या संघटनांनी आपल्याला सहकार्य केलं, जे जे लोक त्याच्यामध्ये पहिल्यापासून येणार होते, या सगळ्यांच्या मा सगळ्यांची माहिती आपण या पुस्तकामध्ये लिहिली आहे. त्यामध्ये पुस्तक फार एक ह्या चळवळीचं डॉक्युमेंटेशन म्हणून उपयोगी होईल.
आता डॉक्टर, तुमचं सायकलिंग असू दे, म्हणजे हा सगळा सोशल वर्क म्हणून, समाजसेवा म्हणून वैद्यकीय व्यवसायामध्ये अनेकांना तुम्ही मदत करता, हे सगळंच आहे. यामध्ये भविष्यामध्ये तुमचं स्वप्न काय आहे?
भविष्यामध्ये एक वैद्यकीय व्यवसायामुळे मला माझ्या कामासाठी ह्या चळवळीला जेवढा वेळ द्यायला पाहिजे तेवढा देता येत नाही. जेवढा लवकरात लवकर हे आता मी एकसष्ट वर्ष पूर्ण झालेली आहेत मला, तर लवकरात लवकर रिटायर होऊन पूर्ण वेळ चळवळीसाठी देऊन जास्तीत जास्त म्हणजे जी प्रतिगामी चळवळ आज आपल्याला स सगळ्या बहुजन समाजाला त्रास देत आहे त्याच्यापासून बहुजन समाजाला मुक्त करण्यासाठी गावागावात जाऊन मग जास्तीत जास्त वेळ देऊन सगळ्या समाजामध्ये प्रबोधन करणं, सगळ्या जाती धर्माला एकत्र घेऊन काम करणं हे माझं ध्येय आहे.
म्हणजे तुम्हाला स्पष्टच विचारतो की भारत देश अदानी अंबानीचं मोदी शहांचं जे ग्रहण लागलेलं आहे ते सुटेल असं वाटतं का तुम्हाला?
हे सुटेल असं वाटतं, कारण लोकशाही इथं इतकी वर्षे इथं रुजलेली आहे. ही रुजलेली असताना यांनी किती जरी आज आपल्याला हुकुमशाही कराय करायचा प्रयत्न केला, आलेले आहे असं पण आपण म्हणतोय, पण स सर्वसामान्य जनता ठराविक मर्यादेच्या पलीकडे गेल्यानंतर जे शेजारच्या राष्ट्रांमध्ये, नेपाळमध्ये, बांगलादेशमध्ये झालं तसंच आपल्याही देशामध्ये व्हायची शक्यता आहे आणि ही मोठी फ्रेंच राज्यक्रांतीसारखी रक्तरंजित क्रांतीसुद्धा होईल असं मला वाटतं. कारण लोक आज गप्प बसणार नाही, लोकशाही मुरलेली आहे. त्यावेळी जर ते आले असते, लगेच त्यांनी राज्य केलं असतं तर एखाद्या वेळी ते टिकलं असतं. पण आजच्या परिस्थितीमध्ये लोक हे सहन करणार नाहीत आणि लवकरात लवकर हे सरकार जाईल आणि पुन्हा लोकशाही स्थापन होईल. ज्या ज्या आज देशाचं नुकसान झालेलं आहे ते हळूहळू का होईना भरून निघेल असा आशावाद मला आहे.
Thank you doctor. आपण हे आशावादी चित्र साकारलं जावं अशी शुभेच्छा आपल्याला देतो. धन्यवाद.
जय जिजाऊ, जय.